नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आज दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी महात्मा गांधी पुतळा मोसम पूल मालेगाव येथे नशामुक्त मालेगाव व्हावे यासाठी मालेगाव शहरात सन दोन हजार तेवीस शेवटच्या दिवशी सामाजिक संघटनांच्या वतीने नशेच्या भस्मासुराचे दहन करण्यात आले.
ड्रग्स हद्दपार. अरे नशा हटाव, अरे नशा हटाव, अरे नशा हटाव. च्या भस्मासुराचा पुतळा आहे, याचं दहन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. कोणी गैरसमज करू नये, हा कुठल्या ललित पाटील वगैरेचा पुतळा नाहीये. या ठिकाणी आम्ही व्यसन सोडावी ही जनजागृतीसाठी या ठिकाणी जमलो. आज एकतीस डिसेंबर आहे. आज बऱ्याचशा ओल्या पार्ट्या होतील, त्या करू नये, दारू नका पिऊ, दूध प्या असा संदेश आम्ही या ठिकाणी देत आहोत. आणि या ठिकाणाहून खरोखर तुम्ही जेवढेही पोस्टर बघाल, या व्यसनाने आपल्या जिल्ह्यालाच नव्हे तर पुऱ्या भारताला वेठीस धरलेलं आहे. हे व्यसन हद्दपार झालं पाहिजे. हा ड्रग्ज नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर देशातून हद्दपार झाला पाहिजे, अशी प्रार्थना आम्ही या ठिकाणी देवाला करत आहोत. तरी या ठिकाणी जेवढे बांधव जमलेत सगळ्यांना विनंती करेल की या भस्मासुराचं दहन करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या ठिकाणी यायचं.
आपण सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या बापूंच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी जमलेलो आहोत. सरत्या वर्षाचा निरोप म्हणजे मागील वर्षी आणि त्याच्या मागे ललित पाटील ललित पान पाटील सारखे अनेक छोटे मोठे भस्मासूर, अनेक छोटे मोठे हे धेंड कुणाच्या ना कुणाच्या आशीर्वादाने तुमची आमची येणारी पिढी बर्बाद करण्यासाठी काम करत आहे. म्हणून या सरत्या वर्षामध्ये खास करून मी सर्व पालकांना एक विनम्र आवाहन करू इच्छितो की आपण आपले पाल्य घरी कधी आले, केव्हा आले, कोणत्या अवस्थेत आले हे कुठेतरी बघण्याची निश्चितपणाने वेळ आलेली आहे. नाहीतर येणारी पिढी बर्बाद होईल. कारण ललित पान पाटील सारखे अनेक हे लोक तुमची तरुणाई बिघडवण्यासाठी कार्यरत आहेत. ती मालेगावात आहेत, नाशिक जिल्ह्यात आहेत, या उभ्या महाराष्ट्रात नव्हे देशात आहेत. आणि म्हणून अशा प्रवृत्तीचा कुठेतरी एक जागरूक नागरिक म्हणून विरोध करण्यासाठी आणि जाग लोकांमध्ये, जनतेमध्ये जागरूकता आणण्यासाठी या अनोख्या पद्धतीने आपण या सरत्या वर्षाला निरोप देत आहोत. म्हणून भावांनो, ललित पान पाटील सारख्या दुष्ट प्रवृत्तीपासून सावध राहण्याची ही वेळ आहे, ही गरज आहे. आपली येणारी पिढी वाचवण्यासाठी, येणारी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी एवढंच या प्रसंगी आपण सरत्या वर्षाला या ड्रग असेल, हे ज्या व्यसनामुळे तरुण बेधुंद होतो आणि त्या त्या प्रकारातून कुत्ता गोळी असेल, गुटखा असेल, ज्याच्यामुळे कॅन्सर होतो आणि या सगळ्यामुळे बेधुंद तरुण हा वाहन बेदरकारपणे चालवतो, कुठलीही कृती बेजबाबदारपणे करतो आणि त्याच्यातून समाजाचं मोठं नुकसान होत असतं. म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने सरत्या वर्षामध्ये या सगळ्या दुष्ट व्यसनांना, दुष्ट प्रवृत्तीला बळी देण्यासाठी, आळा घालण्यासाठी, आपल्याला जागरूक होण्यासाठी खास करून अशा पद्धतीने आपण या सरत्या वर्षाला निरोप देऊया आणि आगामी काळामध्ये एक दक्ष नागरिक म्हणून ललित पान पाटील सारखी वृत्ती जिथे कुठे दिसेल त्यांना ठेचून काढण्याची तयारी ठेवूया.
मालेगाव शहरात गेल्या अनेक वर्षापासून ड्रग्स असेल, गुटखा तंबाखू असेल, दारू असेल, नवीन काळामध्ये कुत्ता गोळी असेल, बॉन्ड असेल आणि आता मालेगाव शहरात एक नवं व्यसन मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे, ते म्हणजे मालेगाव शहरात एक सफेद पावडर नावाचा अंमली पदार्थ या ठिकाणी काही काही लोकांकडनं विक्री होत आहे. या ज्या गोष्टी घडत आहेत या मालेगाव शहराच्या एकूणच तरुण पिढीसाठी अतिशय घातक आहे. नुसती तरुण पिढी म्हणता येणार नाही, या व्यसनाच्या आरी जाऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. नुसतं आपण व्यसनाचा आज या ठिकाणी सरत्या वर्षात या व्यसन व्यसनाधीन नशेच्या भस्मासुराचा आपण जो पुतळा दहन करणार आहोत, परंतु ऑनलाईन जुगार असेल, बिटकॉइन वगैरे सारख्या गोष्टी असतील ज्यामुळे देखील अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. हा सगळा प्रकार थांबवावा यासाठी आपण कुठेतरी सरत्या वर्षामध्ये या सगळ्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश व्हावा यासाठी आज या ठिकाणून आपण जनतेला आव्हान करणार आहोत. बापूंनी या ठिकाणी सांगितलं की पालकांनी त्यांची जबाबदारी चोख प्रमाणे पार पाडली पाहिजे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील प्रशासना देखील आपली जबाबदारी चोख प्रकारे पार पाडली पाहिजे. सन्माननीय अन्न औषध प्रशासनाचे माजी आयुक्त महेश झगडे साहेब यांनी एका लेखात म्हटलं होतं की महाराष्ट्रात गुटखा बंदी आहे, महाराष्ट्रात गुटखा निर्माण कसा येतो होतो, महाराष्ट्रात गुटखा येतो कुठून याचं संशोधन शासनाने केलं पाहिजे. जर बाहेरच्या राज्यातून गुटखा येतो तर सीमा जर सील केल्या तर महाराष्ट्रात गुटखाच येऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती शासनाला का समजत नाही? मी नाशिक जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक शहाजी उमाप साहेब आणि मालेगाव शहराचे सन्माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब भारती साहेब यांचं विशेष अभिनंदन या ठिकाणून करू इच्छितो की गेल्या काळामध्ये गुटख्यावर त्यांनी चांगल्या प्रकारे कारवाया केल्या. शहाजी उमाप साहेब आल्यापासून देशी दारूच्या विविध ठिकाणी अड्डे तोडण्यासाठी त्यांनी महिलांना पुढे करून रणरागिणी पथकामार्फत कारवाई केली. आम्हाला आव्हान, आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो की ह्या हातभट्ट्या तोडल्या गेल्या पाहिजेत, गुटखा पकडला गेला पाहिजे. परंतु ही जी कारवाई आहे ही कारवाई तोडकी आहे, ही कारवाई अतिशय व्यापक प्रमाणात झाली पाहिजे. आजही मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री होत आहे. आजही मालेगाव शहरात कुत्ता गोळीसारखा अतिशय भयंकर हा नशेचा पदार्थ विक्रय होत आहे. यामुळे शहराची कायदा सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. मालेगाव शहरात नव्याने निर्माण झालेली सफेद पावडर हा पण एक नशेचा प्रकार अतिशय घातक आहे. त्याचबरोबर बॉन्ड सारखं जे विद्यार्थ्यांच्या नशेसाठी अतिशय घातक आहे, असे अनेक प्रकार या ठिकाणी समोर येत आहेत. अन्न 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 औषध प्रशासन असेल, महाराष्ट्र शासनाचं विविध विभाग हे महाराष्ट्रात नशेचे पदार्थ कशा पद्धतीने येतात यावर अंकुश का ठेवत नाही हा प्रश्न आहे. जर सरकारने महाराष्ट्र तंबाखू मुक्त, गुटखा मुक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, शासनाने आर आर पाटला साहेब पाटील साहेब स्वर्गीय त्यांनी या ठिकाणी जो काही निर्णय घेतला होता, धोरणात्मक निर्णय घेतला होता, त्याची अंमलबजावणी काटेकोरप्रमाणे का होत नाही हा खरा प्रश्न आहे. नाशिक जिल्हा गेल्या वर्षभरात ललित पान पाटील याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात बदनाम झाला. हा जिल्ह्याची बदनामी, या मालेगाव तालुक्याची बदनामी, ही बदनामी धुवून काढायची असेल तर प्रशासनाने अतिशय सजग पद्धतीने दोन हजार चोवीस मध्ये हा महाराष्ट्र, हा नाशिक जिल्हा आणि खास करून आमचा मालेगाव तालुका पूर्णतः नशेच्या पदार्थांच्या विक्रीपासून बंद झाला पाहिजे असं आवाहन या ठिकाणून आम्ही करू इच्छितो.
असंख्य हिंदू आणि मुस्लिम बंधूंनो, शहर मालेगावचा जर विचार केला तर निस नशामुक्त गाव व्हावं असं जर आपल्याला वाटतच असेल तर आपल्या घरापासून सुरुवात करावी लागेल. बंधूंनो, या मालेगाव शहराचा विकास का होत नाही याचा सुद्धा सखोल आपण अभ्यास केला पाहिजे. या मालेगाव शहरात औद्योगिक वसाहत का येत नाही याच्या मागचे कारण शोधले पाहिजे. शासन आपल्या परीने प्रत्येक गावाचा विकास व्हावा, प्रत्येक गावामध्ये औद्योगिक वसाहत यावी आणि प्रत्येक गाव प्रगती पथावर जावं याचा विचार करत असते. परंतु तो विचार करून चालणार नाही. ती प्रगती कुठेतरी थांबती का, कुठेतरी खुंटती का, आज विचार करायची वेळ आली. ती प्रगती थांबते आणि खुंटते, ती कशी खुंटते त्याचा विचार सविस्तर आम्ही या माध्यमातून मालेगाव शहरवासियांना देऊ इच्छितो. मालेगाव शहराची तालुक्याची जर लोकसंख्या बघितली दोन हजार एकोणावीस मध्ये नऊ लाख होती, आज ती दुप्पट झालेली आहे. मालेगाव शहरात ऐंशी टक्के मुस्लिम समाज आणि वीस टक्के हिंदू समाज आहे. या समाजामध्ये आज जर झकून पाहिलं आणि झाकून पाहिलं तर बरेच तरुण आज नशेच्या अवस्थेत आढळून येतात. ही नशा कुठून आली याचा शोध घेणं फार अवघड आहे. मला असं म्हणायचं, याला खत पाणी कोण घालतं आणि हे जेव्हा बीज पेरले जातं ते का थांबवले जात नाही, त्याच्यावरती आज राज्यकर्त्यांनी आणि पुढाऱ्यांनी विचार वारंगाना वस्त्या नष्ट केल्या. तसं मी म्हणतो या मालेगाव शहरात, मी वास्तव महाराष्ट्रापुरतं नाही बोलणार, मालेगाव शहरात जर पाहिलं तर करोना काळामध्ये मंदिर बंद होते, मस्जिद बंद होते, पण दारू दुकान चालू होती. किती खंताची बात आहे. मग मी काय म्हणतो, दारू पिण्याला करोना होत नाही का? अरे दारू पिणारा आयुष्यातून उठून जातो. तरुणाई बेफाम झालेली आहे. का बलात्कार होतात, का लुटमार होती, याचा सखोल अभ्यास करण्याची शासनाला गरज आहे. आज जर तुम्ही अभ्यास नाही केला हे गाव उजाड होऊन जाणार आहे. आजच काही ग्रामीण भागातली मंडळी या इकडे या भागात यायला तयार आहे. खडकी गावातले लोक त्रस्त आहेत, दरेगाव गावातले लोक त्रस्त आहेत, ते मागणी करतायत आम्हाला इकडे जागा द्या. ही व्यथा कशामुळे? हे नशेखोर रस्त्यावर फिरता, रस्त्यावर लूटमार करता. जिवंत उदाहरण आहे, साधा भर वस्तीत सुद्धा मध्ये धिंगाणा चालतो. आता वस्तारा त्याची ऍक्शन पाहिली ना, तो दारूपेक्षा जास्त अवसान करतो. सर्वसामान्य माणूस काय, पण मी म्हणतो ते कुत्रं सुद्धा त्याला घाबरतो. ते कुत्रं चावत नाही दारुड्याला, त्याला माहिती आहे केव्हा आपल्याला चावून घेईल. कुत्रं दारुड्याला चावत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे दारू ही किती भयंकर आहे, गर्दा किती भयंकर आहे. ड्रग्स माफिया या शहरात जरी नसतील, जिल्ह्यात असतील, त्याचा बंदोबस्त का सरकारकडून होत नाही? त्यांना कोणी वाव दिली का ते वाढले? डोळे बंद होते का? काही असे गाव आहेत का तिथे पोलीसच पोहोचू शकत नाही? ही कोणाची मेहरबानी? का पोलिसांना माहिती पडत नाही? मी म्हणतो नाशिकचे एल सी बी चे लोक येतात, मालेगावमध्ये रेड करता, मग शहरातल्या पोलिसांना का कळू नये?
का कळू नये शहरातल्या पोलिसांना? रोज पहा पेपरमध्ये असतं, गुटख्याला अटक, फटक्याला अटक, मटक्याला अटक. अरे काय चालू आहे? बरं, याच्यामुळे काय होतं, जी शासकीय यंत्रणा आहे ती त्या मार्गाला लागते आणि गुन्हेगारी अधिक प्रमाणात वाढते. पोलिसांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं त्यांनी ठरवायचं, आम्ही काही तो मोजमाप करू शकत नाही. परंतु ह्या मालेगाव शहरात तरुणाई जी बेफाम होऊन नशाखोर करते आणि नशेमुळे जे दुष्परिणाम होतात त्याच्यामुळे तरुणाई आज ढासळत चालली आहे. तरुण वर्ग दिवसेंदिवस वाम मार्गाला चाललेला आहे. बघा, बरेच प्रकार उघडकीस येत नाही, बरेच प्रकारची झाकापाक केली जाते. कशासाठी? मालेगाव शांतता ना. ओ फायर होतो मालेगावात तरी पोलीस स्टेशनला नोंद नाही. आश्चर्याची गोष्ट आहे. हे पुराव्यानिशी बोलतोय मी, पुराव्यानिशी बोलतोय. प्रशासन जर जागृत असेल तर याच्यावरती सुद्धा प्रतिबंध लावला पाहिजे. फायर झाल्यावर का कारवाई होत नाही, का त्यांना सोडून देण्यात येते आणि तो फायर का करतो? शुद्धीत माणूस काहीच करू शकत नाही. नशा केल्यानंतर तो हैवान होतो, तो शैतान होतो. या शैतान आणि या हैवानचा आज आपण दहन करणार आहोत. रावण पाच हजार वर्षापूर्वी जाळला, पण आता आम्ही दोन हजार तेवीस मध्ये हा नशेचा रावण जाळणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.